नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, एक काळ असा होता की त्या टायमाला हेल्मेट सक्ती करण्यात आली होती. त्या हेल्मेट सक्तीतून नेमका कोणाचा फायदा झाला? जे काही सर्वसामान्य लोकांचे ॲक्सिडेंट असतील हे कमी झाले का वाढले? आणि त्याचबरोबर आता नवीन एक नंबर प्लेटचं प्रकरण आलेलं आहे. ज्या काही मोटरसायकल असतील, फोर व्हीलर असतील, या गाड्याचे सध्या नंबर प्लेटा बदलण्याचं काम सुरू झालेलं आहे. मग या नंबर प्लेटचा नेमका फायदा कोणाला होणार आहे? हे काही डिजिटल नंबर आहे, त्या नंबरचा फायदा हा सरकारला होणार आहे की सर्वसामान्य लोकांना होणार आहे, असा आपल्याला निश्चितच प्रश्न पडला असेल. आणि याच संदर्भात आपण थोडक्यात एक महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी हेल्मेट सक्ती कायदा, या हेल्मेट सक्ती कायद्यातून बऱ्याच कंपनीचा फायदा झाला. आता हे टेंडर कुणाला दिलं होतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. हे टेंडर जवळच्या निकटीला दिलं जात असते. आणि परत एकदा या नंबर प्लेटचा कायदा आणलेला आहे. या डिजिटल हाय डिजिटल म्हणे हाय डिजिटल नंबर प्लेट याच्यातून तुमची मोटरसायकल जर चोरी गेली तर त्या ठिकाणी ती सापडणार आहे, लवकर सापडणार आहे म्हणून. परंतु ज्या पद्धतीने हे हेल्मेट कायदा सक्ती होती त्याच पद्धतीने आता जास्त प्रमाणात या महाराष्ट्रातील पैसा उकळण्याचं काम सुरू झालेलं आहे. नंबर प्लेटचा फायदा तर सांगितला जात आहे, तुमची गाडी जर चोरी झाली तर तुम्हाला ती पकडून लवकर सापडण्याचं काम होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर एका गाडीवर ट्रिपल सीट चालले तर मग त्या ट्रिपल सीटचा चार्जसुद्धा तुम्हालाच लागणार आहे. कारण तर ज्या अर्थी गाडी हडपल्यानंतर जर तुम्हाला ती गाडी लवकर सापडत असेल तर मग ते स्टिकर असणार आहे, त्या स्टिकरनं तुमचं काय कॅमेरा असेल ते कॅच करेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला दंडसुद्धा लागणार आहे, हे सुद्धा निश्चित आहे. परंतु परत एक सांगितलं जात आहे की जर ही काही नंबर प्लेट आहे ती तुमच्या मोटरसायकलला लावलेली असेल, फोर व्हीलरला लावलेली असेल तर ही म्हणे काढता येणार नाही. आता काय साहजिक आहे हो, काढणं काही मोठं शक्य नाही किंवा चोरासाठी ती काही अवघड गोष्ट नाही. अहो मोटरसायकलच काय, ती फोर व्हीलर जरी असेल तर ते चोर उचलून न्यायला सुद्धा मागं पुढे पाहत नाही. त्या गाडीला हँडल लॉक असू द्या, त्या गाडीला काय लॉक असू द्या, अहो काच जरी लावलेली असेल तर त्या गाडीचं काच उघडून त्या ठिकाणी तुमची काय संपत्ती असेल, काय पैसा असेल, मोबाईल असेल, ते सुद्धा चोर चोरून न्यायला मागं पुढे पाहत नाही. तर मग नंबर प्लेटचं काय बसला, नंबर प्लेट सगळं ते गाडीच उचलून घेऊन जातील. आता दुसरी गोष्ट सांगायची मध्ये सांगायचं म्हणजे जे काही कर या महाराष्ट्रात वसूल केला जात आहे या नंबर प्लेटच्या माध्यमातून, परंतु मला हे म्हणायचं आहे, कर असेल किंवा दंड असेल हा तुम्ही निश्चितच वसूल करा, परंतु ज्या अर्थी हे रोड आहेत, जे काही आता हवे रोड सोडले तर इतर जे काही रोड आहेत त्या ठिकाणी किती भयानक ॲक्सिडेंट होता तो. मग गुन्हेगार कोण आहे? जे काही मोटरसायकल चालवणारा तो गुन्हेगार आहे की मग त्या रोडवरती खड्डे असणारे ते गुन्हेगार आहेत, सरकार गुन्हेगार आहे? अहो, कित्येक तरी खड्डे रोडवरती आहेत. एखादा महिलेची डिलिव्हरीसाठी जर ती महिला जिल्ह्याच्या ठिकाणी जर जात असेल तर ती महिला रस्त्यातच डिलिव्हरी होते, अशी परिस्थिती काही रोडची आहे. मग या ठिकाणी जर हवे असतील, आता मला सांगा, समृद्धी मार्ग बनवले, इतर काही मोठाला मार्ग बनवले, त्या ठिकाणी अक्षरशः त्या रोडला 2 ते 3 वर्ष झाले. त्या 2 ते 3 वर्षात त्या मधातले जे काही 2 साईडचे रोड असतात, बॅरिगेटर असतात मधातले, त्या ठिकाणी झाडं लावणं शक्य असते, कारण तर झाडं लावायला पाहिजेत. आता 2 वर्ष झाले तरी ते झाड मोठंच होत नाही. कुठे कुठे तरी अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी ते झाडसुद्धा नाही. मग जर तुम्ही नागरिकाच्या खिशातून पैसे वसूल करत असाल, कोणती डिजिटल प्लेट आणून, कोणतं इन्कम टॅक्स लावून किंवा GST लावून किंवा जे काही वाहनाचा कर असेल त्याच्यावरची GST लावून, परंतु सर्वसामान्य लोकाला त्या करातून, त्या पैशातून काय साध्य होते आणि नेमकं शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना त्या पैशाच्या करातून काय देता तुम्ही सुविधा, असाही प्रश्न पडतो. मला सांगा, ह्या डिजिटल प्लेट आणून काही उपयोग नाही. जर तुम्हाला ॲक्सिडेंटच रोखायचे असतील, जर अपघातच रोखायचे असतील तर मग त्यासाठी सुविधा देणं महत्त्वाचं असणार आहे. आता तुमचे काही पुलं जरी बनवले, एखादा पूल बनवला तुम्ही तिकडं बायपाससाठी पूल बनवला, तर त्या ठिकाणी एखादं खेडं असलं तर त्या मधातल्या भागातून जावं लागते आणि मधातल्या भागातून जात असताना ते काही टर्न असतील त्या रोडचे, त्या ठिकाणी कोणतं वाहन कुठून जाते काही मेळ लागत नाही आणि जे काही स्पीडनं वाहन असते त्या स्पीडनं कित्येक तरी अपघात होतात. मधातून ज्या पुलाच्या खालून जातात त्या ठिकाणी कित्येक तरी अपघात होतात. मग त्या ठिकाणी जे काही रोड पर्यावरण असेल त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही सुविधा का दिली जात नाही? या ठिकाणी जिथे बॅरिगेड असतील तिथे का लावल्या जात नाहीत किंवा एखादा सिक्युरिटी गार्ड त्या ठिकाणी का ठेवला जात नाही? कंट्रोल कसं असावं ह्या गोष्टी पाहायला पाहिजे. जर तुम्ही डिजिटल प्लेट लावून कुठंतरी वसुली करत असाल आणि कोणीतरी चंदा दिला म्हणून त्याला तुम्ही जर टेंडर देत असाल तर मग कशा जे काही सर्वसामान्य लोक आहेत ते तुम्हाला कसे विरोध करणार नाहीत? आता जर तुम्हाला एखादी प्लेट लावायचीच असेल, त्या प्लेटच्या माध्यमातून तुम्हाला पैसेच उकळायचे असतील तर मग सर्वसामान्य लोकातून तो पहिले चार्ज लावून घ्या, काय लावायचा ते, आणि त्या ठिकाणी जबरदस्ती करून त्याच्या खिशातून पैसे काढा. म्हणजे असंही तुम्ही तर पैसे काढतच आहात, जबरदस्ती नाही तर नियम लावून. तर मग नियम कशासाठी लावायचे? RTO जरी असेल, कोणत्या त्या नंबर प्लेट असेल त्याचा नेमका काय फायदा होणार आहे? खिसे तर तुमचेच भरायचे आहेत. एखादा टेंडर दिलेला असेल तुम्हाला, विधानसभेच्या वेळेस, लोकसभेच्या वेळेस काही मदत केली असेल, त्याला तुम्ही टेंडर दिलं. आता हा निकटचा जवळचा तुमचाच असणार आहे. नंबर प्लेट तुम्हीच बदलायला सांगितले आणि टेंडरसुद्धा तुमच्याच माणसाचं आहे, परंतु सर्वसामान्य लोकांचे खिसे कापल्याचं जात आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.